नमस्कार, मी विशाल गोसावी. आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. आताची सर्वात मोठी बातमी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या हाती येत आहे. शिरपूर तालुक्यातील लाल माती परिसरात विहीर धसली असून यामध्ये पती पत्नीचा जागीच मृत्यू झाला आहे, तर इतर दोघांना वाचवण्यात यश मिळाले आहे. ही घटना सत्तावीस जूनला दुपारी दीड वाजताच्या सुमारास घडली. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार लाल माती शिवारात रेबा पांगव्या पावरा यांनी त्यांच्या शेतात बिरसा मुंडा योजनेअंतर्गत मंजूर करण्यात आलेली विहीर गेल्या वर्षी बांधली होती. मात्र दिनांक सत्तावीस जूनला दुपारी शेतात काम करत असताना विहिरीतून आवाज आल्याने दोघांसह एक महिला व लहान मुलगा विहिरीजवळ गेले. विहिरीच्या आसपासची जमीन ढासळल्याने दोघेही ढिगाऱ्याखाली दाबले गेले. त्यातील संतुबाई भिकला पावरा व तेजस पावरा यांना वाचवण्यात यश मिळाले आहे. बऱ्याच वेळ रेबा पांगव्या पावरा वयवर्ष साठ व त्यांची पत्नी मीना रेबा पावरा वयवर्ष पंचावन्न हे ढिगाऱ्याखाली दाबले गेल्याने त्यांचा तपास लागत नव्हता. अखेर पोकलॅन मशीनने मातीचा ढिगारा उपसून त्यातून दोघांचे मृतदेह बाहेर काढले आहे. शिरपूरच्या रुग्णालयात उपजिल्हा उत्तरणीय तपासणीसाठी या दरम्यान मृतदेह पाठवण्यात आले होते. या दुर्घटनेची माहिती परिसरात पसरताच हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेमुळे सांगवी गावात शोक व्यक्त होताना दिसून येत आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी शिरपूर प्रतिनिधी अजय भरसट. अत्यंत दुःखदायक अशी ही बातमी होती. ही बातमी शिरपूर तालुक्यातील लालमाती परिसरातून होती. ही बातमी आपल्याला आपले प्रतिनिधी अजय भरसट यांनी या ठिकाणी कव्हरेज करून पाठवली. परंतु अशा घटना ह्या झाल्यात आणि यामुळे परिसरात खूप हळहळ व्यक्त होत आहे. दुर्दैवी घटना आहे आणि ह्या मृत आत्म्यास चिरशांती लाभो अशी परमेश्वराजवळ प्रार्थना प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून आपण करत आहोत. धन्यवाद. त्याच पद्धतीने रोजच्या लेटेस्ट घडामोडी बघण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. धन्यवाद.